नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
नगरमध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत नाट्य संमेलनाच्या यशाचा सन्मान. शंभराव्या नाट्य संमेलनाचे निमंत्रक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने आयोजित महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत नाट्य संमेलनाच्या यशस्वी आयोजनानिमित्त आमदार संग्राम जगताप यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी संमेलनाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब कांडेकर, संमेलन प्रमुख क्षितिज झावरे, उपनगर शाखा अध्यक्ष निनाद बेडेकर, कोषाध्यक्ष जालिंदर शिंदे, प्रशांत जठार आणि तुषार देशमुख उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बापूसाहेब कांडेकर यांच्या हस्ते कुस्त्या लावण्यात आल्या. स्पर्धेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मल्लयुद्ध परंपरेला मोठी प्रेरणा मिळाली असून नगरमध्ये अशा भव्य स्पर्धांचे आयोजन होत राहावे अशी भावना व्यक्त करण्यात आली.